हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त हलका फुलका नाश्ता बनवणार आहे. चला तर मग बनवूया रव्याचे पराठे. सर्वप्रथम 2 वाटी रवा, चवीनुसार बारीक कापलेली हिरवी मिरची, छोटा 1 चम्मच काळे तीळ व पांढरे तीळ, थोडी कसुरी मेथी ही सर्व सामग्री घ्यावी. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 4 वाटी पाणी टाकून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मिरची, तीळ, चवीनुसार मीठ, 1 छोटा चम्मच तेल व कसुरी मेथी टाकून ते मिक्स करून त्या पाण्याला उकळी येऊ द्यावी. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर करून त्यामध्ये थोडा थोडा रवा टाकून ते मिक्स करावा व त्यावर झाकण ठेवून 5 मिनिट वाफ येऊ द्यावी. वाफ आल्यानंतर झाकण काढून त्या उकळला थंड होऊ द्यावे. थंड झाल्यानंतर ताटामध्ये काढून त्याला थोडे पाणी लावून ते चांगले चुरून घेऊन त्याचा गोळा तयार करावा व नंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून त्याला तेल लावून चाकी तयार करून त्याचा गोल पराठा लाटून घ्यावा. पराठा जास्त पातळ लाटू नये. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून तो गरम झाल्यानंतर पराठा टाकून त्यावर थोडे थोडे तेल टाकून तो चांगला शेकून घ्यावा. पराठा गॅसच्या मंद आचेवर शेकावा व सॉस किंवा चटणीसोबत सर्व करावा. आणि जर तुम्हाला कसुरी मेथी टाकायची नसेल तर तुम्ही कोणती पण दुसरी पालेभाजी टाकू शकता. अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.